नमस्कार. Storytel audio book app याच्यावर आपण आत्तापर्यंत अनेक महत्त्वाच्या कथा, कादंबऱ्या, कविता, भाषांतरं याचे वेगवेगळे प्रयोग ऐकले. आत्ता एक नवीन संकल्पना आली आणि त्यासाठी या सगळ्या लोकांनी मला कॉन्टॅक्ट केला. मी चंद्रकांत कुलकर्णी तुमच्याशी बोलतोय. तर मला खूप आवडीचा विषय होता, कारण मला नाटक काढून वाचणं, त्या त्या नाटककाराचा अभ्यास करणं आणि आपण नाटकाला दृश्य श्राव्य माध्यम असं म्हणतो आणि इथे फक्त आपल्याला दृश्य वजा करून श्राव्य माध्यमात हे नाटक लोकांपर्यंत कसं नेता येईल आणि त्यातली काही मोजकी निवडक नाटकं आपल्याला ज्याच्या प्रकारे आपल्याला हे गणित त्यातलं जे दृश्य श्राव्याचं समीकरण आहे ते मोडून आपल्याला कसं ऐकवता येईल असा एक प्रयत्न करूया असं ठरलं आणि त्याची सुरुवात आम्ही आज पहिल्यांदा करतोय. पहिलंच नाटक निवडावंसं जेव्हा वाटलं तेव्हा ते विजय तेंडुलकरांचंच निवडावंसं वाटलं, कारण याची एक खूप छोटीशी आत्ताच्या पिढीला कदाचित माहिती नसेल, पण त्याचं पण कनेक्शन आत्ता बोलताना माझ्या लक्षात आलं की तेंडुलकरांनी सर्व माध्यमात लिखाण केलं, नाटक केलं, सिनेमा केलं, एकांकिका केली, बालनाट्य लिहिलं आणि त्या माहीत नसेल तर सांगतो की त्यांनी उत्तमोत्तम नभोनाट्य लिहिली आणि त्यांनी आधी नभोनाट्य लिहिली आणि नंतर त्याचे रंगमंचीय प्रयोग झाले. म्हणजे नेहमीच तेंडुलकरांचं असं की तुम्ही माध्यम कुठलंही वापरा, तेंडुलकर हे दिसतातच, ऐकू येतातच आणि तिथे असतातच. या ॲपसाठी आम्ही पहिल्यांदा नाटक निवडलं ते कमला, बरोबर अडतीस वर्षांपूर्वी, ज्याला असं आपण म्हणू सात ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशीला पहिला प्रयोग याचा झाला होता कमलाचा. त्याला खूप बक्षिसं मिळाली, सर्व भाषांमध्ये झालं आणि आज अडतीस वर्षानंतर या ॲपमध्ये, ऑडिओ बुक ॲपमध्ये ते प्रेझेंट करण्याचं ज्याला संधी आम्हाला सगळ्यांना मिळाली. या माझ्या वाचनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी बोलण्याच्या अगोदर मी दिग्दर्शन जरी केलं असलं तरी सचिन
Sample complete. Ready to continue?